विखुरलेला आदिवासी समाज एकत्र असता तर ती मोठी ताकद असते, सुनील वाघमारे.
नमस्कार, मी सुनील यशवंत वाघमारे, आदिवासी सामाजिक कार्यकर्ता आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही आमच्या 5 वाड्यांसाठी, मूलभूत अधिकारांसाठी, मूलभूत सोयी सुविधांसाठी आम्ही भांडत आहोत. आणि याच्यातनं असं जाणवलं की आदिवासी समाजामध्ये एकजुटता नसल्यामुळे आमचा समाज कुठेतरी विकासापासून वंचित राहिला आहे, मागे राहिला आहे. आणि जर आदिवासी समाजाचा विकास करायचा असेल तर कोणत्याही शासकीय योजना किंवा कोणतेही परिक्रम, उपक्रम हे उपयुक्त ठरणार नाहीत. तर सामाजिक एकी असेल तर त्यातून आदिवासी समाजाची भरपूर या ठिकाणी विकासाची प्रगती वाढू शकते असं मी पाहिलं. आणि त्यानुसार मी असं मनापासून ठरवलं की आदिवासी समाजाला जर एकत्र आणायचं असेल तर 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, जो की क्रांती दिनसुद्धा आहे, हा एक 9 ऑगस्ट आणि 25 सप्टेंबर ज्या दिवशी हुतात्मा नागे महादू कातकरी यांनी जंगल सत्याग्रह चिरनेर या ठिकाणी केला, तर हे जे 2 दिवस आहेत हे आमच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे आहे. ज्या दिवशी आमचा आदिवासी समाज मोठ्या संख्येने गोळा होतो त्यासाठी कोणतीही जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, फक्त त्यांच्यापर्यंत निरोप पोचवणे किंवा त्या कामाचे कार्यक्रमाची आमंत्रण पत्रिका पोचवणे खूप गरजेचं असतं. तर यावेळी आम्ही असं ठरवलं की 9 ऑगस्ट या दिवशी आपण स्वतंत्र कार्यक्रम करायचा, ज्या ठिकाणी आपण या आमच्या आदिवासी समाजाला एक चांगलं प्रबोधन आणि चांगलं मार्गदर्शन करण्याची एक संधी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि ती संधी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही त्यात यशस्वी झालो आहे. ती संधी आम्ही आमच्या लोकांना प्राप्त करून दिली आहे. आज आम्ही या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी असं ठरवलं होतं की ज्यांच्याकडे बाईक लायसन नाही तर ते बाईक लायसनसुद्धा आम्ही या ठिकाणी 35 ते 40 बाईक लायसन या ठिकाणी आम्ही वाटप केले.
आज दिनांक 9/8/2025 रोजी पेण तालुक्यातील सर्व आदिवासी समाज एकत्र आला होता. आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधवांनी विविध कार्यक्रमांची योजना आखली होती, परंतु विखुरलेला आदिवासी समाज हा एकत्र होऊ शकत नाही ही मोठी खंत आहे. दोन विभागांमध्ये विभागलेला आदिवासी समाज हजार एकत्र असता तर ती किती मोठी ताकद असते असं आदिवासी समाजाचे सुनील वाघमारे यांनी बोलताना सांगितलं. आमचा आदिवासी समाज एकत्र यावा म्हणून आम्ही सदैव प्रयत्न करत आहोत.
मोठा सण साजरा केला जातो, आपण त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर जरी आज माझे आदिवासी बांधव हा दिवस साजरा करत असला तरीही माझ्यासारख्याच्या मनात निश्चित ही खंत आहे की आजही ह्या समाजाला न्याय मिळालेला नाही. पण तरीही आपला उत्साह, आपला आनंद ते इथे व्यक्त करतात. 9 ऑगस्ट 1994ला जागतिक पातळीवर आंतरराष्ट्रीय दिवस आदिवासी दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्या दिवसापासून आजपर्यंत हा आदिवासी समाज नेहमी आपला दिवस साजरा करतो, परंतु त्यांच्या मनात ही आज पण एक खंत आहे की आम्ही या देशाचे मूल निवासी आहोत, परंतु मूल निवासी असताना सुद्धा आम्हाला आजही मूलभूत सुविधांसाठी लढावं लागतंय, भांडावं लागतंय. हे दुर्दैव आहे, हे शासनकर्त्यांच्या दृष्टीने दुर्दैव आहे. परंतु आजच्या निमित्ताने सुद्धा, आजच्या निमित्ताने तरी शासनाला जाग येईल, कारण ह्या देशाच्या राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या आहेत. त्यामुळे त्या राष्ट्रपती महोदयांनाही या निमित्ताने विनंती आहे की आज जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशीसुद्धा आदिवासी ही मागणी करतोय की आम्हाला वनवासी म्हणू नका, आम्ही आदिवासी आहोत, आम्ही मूल निवासी आहोत, आम्ही या भारताचे पहिले नागरिक आहोत. जी मागणी त्यांची आहे ती मागणी इथे ह्या निमित्ताने करतोय. दुसरं, ह्या पेणमधल्या जी आदिवासी समाज आहे, ज्यामध्ये सुनील वाघमारे सर असतील किंवा त्यांची सगळी
या आदिवासी दिनानिमित्त आम्ही जे कार्यक्रम केले, ड्रायव्हिंग लायसन्स आदिवासी बांधवांना नव्हते मिळत, त्यासाठी आम्ही प्रयत्न करून 40 लोकांना ड्रायव्हिंग लायसन्स काढून दिले. वेळोवेळी अपघात होतात, परंतु ते अपघातावेळी ड्रायव्हिंग लायसन्स मागितले जातो. या लायसन्समुळं त्यांना कुठलीही भरपाई मिळत नाही. आज या आदिवासी दिनानिमित्त 40 तरुणांना ड्रायव्हिंग लायसन्स काढून दिलं. आदिवासी समाजाने एकत्र यावं व आपल्या ज्या मागण्या आहेत, मूलभूत सुविधा आहेत, त्यापासून आपल्याला वंचित ठेवलं जात आहे. त्यासाठी एकजुटीने, एक ताकदीनं आपल्याला प्रशासनाशी टक्कर देता येईल, जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत, आपल्या आपल्या सुखसुविधा आहेत, त्या आपल्याला मिळतील, असं बोलताना सुनील वाघमारे यांनी सांगितलं. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्रला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.